नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये पोळ्याच्या अमावस्याला कोणती फवारणी केली पाहिजे? शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये पोळ्याच्या अमावस्येच्या आसपास बोंडअळी, गुलाबी बोंडाळी असेल, अमेरिकन बोंड बोंडाळी, त्याचबरोबर ठिपक्यांची बोंडाळी यांचा प्रादुर्भाव वाढत असतो. यांचे पतंग हे अमावस्येच्या रात्री जास्त प्रमाणात अंडी देत असतात. त्यामुळं अमावस्या झाल्यानंतर आपल्याला जास्त प्रमाणात किडीचा अटॅक पाहायला मिळत असतो. त्याचबरोबर रस शोषण करणाऱ्या किडींचं सुद्धा नियंत्रण करणं गरजेचं आहे. मावा असेल, तुडतुडा, फुलकिडे हे सुद्धा अटॅक करत असतात. त्याचबरोबर पांढरी माशी ही सुद्धा कपाशी पिकावर अटॅक करत असते. कपाशी पिकाची वीस मे ते वीस जूनच्या दरम्यान ज्यांनी लागवड केलेली आहे त्यांचं पीक आता साठ, सत्तर, ऐंशी दिवसांपर्यंत असेल. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची पातेधारणा, फुलधारणा ही अवस्था चालू असते. त्याचबरोबर बोंडअळीचे पतंग अंडी घालत असतात. त्यामुळं हे जीवनचक्र जर आपल्याला खंडित करायचं असेल तर आपण योग्य वेळी योग्य औषधांची योग्य प्रमाणात फवारणी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अळीचं जीवनचक्र जर पाहिलं तर अंडी अवस्था ही चार ते सहा दिवसांची असते. त्याचबरोबर अळी अवस्था ही चौदा ते अठरा दिवसांची असते. त्याचबरोबर कोश अवस्था सात ते आठ दिवस आणि पतंग अवस्था ही चार चार ते पाच दिवसांची असते. शेतकरी मित्रांनो, जवळपास एक महिन्यामध्ये अळीचं जीवनचक्र पूर्ण होतं. त्याचबरोबर एका पिकावरती अळीच्या कितीतरी पिढ्या पूर्ण होत असतात. शेतकरी मित्रांनो, अळीचा एक पतंग शेकडो अंडी देतो. त्याचबरोबर त्यातून शेकडो अळ्या बाहेर पडत असतात. त्याचबरोबर परत एकदा शेकडो पतंग बाहेर पडतात. त्यामुळं एका महिन्यामध्ये याचं जीवनचक्र पूर्ण होत असतं. त्यामुळं आपल्याला हे जीवनचक्र खंडित करणं गरजेचं आहे. यासाठी आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सुमिटोमो केमिकल कंपनीचं मेशी हे कीटकनाशक वापर करू शकता तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, मेशी या कीटकनाशकामध्ये दोन टेक्निकल घटक आहेत. प्रोफेनोफॉस पन्नास टक्के अधिक फेनप्रोपाथ्रीन पाच टक्के ई सी हे दोन टेक्निकल कंटेंट असल्यामुळं आपल्याला खूप चांगला रिझल्ट हा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही घ्यायचे नसतील किंवा आपल्याला मिळत नसेल तर आपण या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हे कीटकनाशक घेऊ शकता. प्रोक्लेम या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होईल. फवारणीसाठी प्रमाण जर पाहिलं तर सहा ते आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर असेल, मेशी असेल असेल किंवा प्रोक्लेम असेल, या तिन्ही कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक आपल्याला पोळ्याच्या दिवशी किंवा पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा पोळ्याच्या आदल्या दिवशी, शेतकरी मित्रांनो, शक्य तेवढ्या लवकर आपण पोळ्याच्या आसपास फवारणी घेणं गरजेचं आहे. प्रोफेक्स सुपर असेल, मेशी असेल किंवा प्रोक्लेम असेल, हे तीनही कीटकनाशक उत्कृष्ट अंडीनाशक आहेत, अळीनाशक आहेत.
त्यामुळं अळीचं जीवनचक्र खंडित करण्यासाठी या तिन्हीपैकी एक कोणतंही आलटून पालटून कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकावर मावा, तुडतुडे, फुलकिडे या रसशोषक किडी जर दिसत असतील तर या ठिकाणी आपण पोलीस हे कीटकनाशक सहा ते आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता. हे सगळ्यात बेस्ट कीटकनाशक आहे, कारण यामध्ये दोन टेक्निकल घटक आहेत, फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के. हे दोन स्ट्रॉंग कंटेंट असल्यामुळं आपल्याला मावा, तुडतुडे, फुलकिडे या किडीच्या नियंत्रणासाठी खूप चांगला रिझल्ट यापासून मिळत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मावा, तुडतुडे, फुलकिडे या किडींबरोबरच पांढरी माशीचा अटॅक असेल तर आपण या ठिकाणी फिप्रोनिल पंधरा टक्के अधिक फ्लोनिकॅमिड पंधरा टक्के हे दोन टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक घेऊ शकता, पंधरा ते वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये. बाजारामध्ये हे कीटकनाशक आपल्याला यू पी एल कंपनीचं अपाची या नावाने मिळेल किंवा स्वाल कंपनीचं ऑक्झेलिस या नावाने मिळेल. यापैकी कोणतंही आपण घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पात्यांच्या संख्येत वाढ होण्यासाठी या, या ठिकाणी आपण बायोस्टिम्युलंट घेणं गरजेचं आहे. बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिक या ठिकाणी घेऊ शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्याला, किंवा झकास हे टॉनिक घेऊ शकता सात मिली प्रति पंधरा लिटर पाण्याला, किंवा फंटॅक प्लस वीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता, किंवा टाटा बहार हे टॉनिक आपण या ठिकाणी घेऊ शकता तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, या चार बायोस्टिम्युलंटपैकी एक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बुरशीनाशक सुद्धा घेणं गरजेचं आहे. हारू हे बुरशीनाशक चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. या बुरशीनाशकामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत, टेबुकोनॅझोल दहा टक्के, त्याचबरोबर सल्फर पासष्ट टक्के. किंवा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण इंडोफिल कंपनीचं अवतार हे बुरशीनाशक घेऊ शकता. यामध्ये सुद्धा दोन टेक्निकल कंटेंट आहेत, हेक्झाकोनॅझोल चार टक्के आणि झिनेब अडुसष्ट टक्के. वेटेबल पावडर या फॉर्ममध्ये मिळतं. याचा डोस तीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे दोन्ही बुरशीनाशकं उपलब्ध नाही झाली तर आपण साफ हे बुरशीनाशक घेऊ शकता. यामध्ये सुद्धा दोन टेक्निकल कंटेंट आहेत, मँकोझेब आणि कार्बेंडाझिम. शेतकरी मित्रांनो, तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन हे सुद्धा आपण फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाची उंची जास्त वाढत असेल, फुलपाथ्या फुटवा निघत नसेल तर आपण या ठिकाणी सुमिटोमो केमिकल कंपनीचं ताबोली हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घेऊ शकता. तीस मिली प्रति एकर याचा डोस आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ही फवारणी घेताना सिलिकॉन बेस्ड स्टिकर पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण फवारणी करून पहा, आपल्याला खूप चांगला रिझल्ट कपाशी पिकावरती मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.